माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ श्री गुरु संत सखाराम महाराज भाग अकरा कथासार अभिवाचन करत आहे. मागील भागावरनं पुढे सुरू. निंदकाचे तोंड काळे. सखाराम बुवांची पहिलीच पंढरीची पायवारी होती. या पायवारीत त्यांच्या मुखी सदैव हरिनाम असे. रात्रीस मुक्कामाच्या ठिकाणी बुवा कीर्तन करीत. चालताना भक्तिभाव इतका गाढ होत असे की ते देहभान विसरीत. तहानभूक हरपवून जाई. चालताना मधूनच रस्त्यावर लोटांगण घालीत. काया वाचा मनाने हरिशरण झालेल्या बुवांच्या वृत्ती पाहून जागेजागचे वारकरी मंडळी बुवांवर भक्तिभावाने प्रेम करू लागले. पंढरपुरात बुवांनी पांडुरंगाचं अनेकदा दर्शन घेऊन आपल्या डोळ्यांचं पारणं फेडलं. अमळनेरी परतताना तर बुवांचं हृदय दाटून आलं. पांडुरंगाचा निरोप घेताना बुवांनी मनोभावे प्रार्थना केली. म्हणाले, देवा पांडुरंगा, मी पाहतो आहे तेच तुझं रूप माझ्या अंतःकरणात कायम असू दे. संसार पाशातून मला सोडव. पुन्हा पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा पूर्ण कर. पंढरीची वारी करून अमळनेरला परतल्यानंतर बुवांची भक्ती विरक्ती सिगेला पोहोचली. एक एक उपाधी गळू लागली. कोरान्न मागण्याऐवजी आता चार घरी घे केवळ मधुकरी मागून उदरनिर्वाह सुरू झाला. गंगाबाईस आपल्या पतीच्या ह्या विरक्तीबद्दल कोणतीही तक्रार नव्हती. उलट दिवसेंदिवस त्याही भगवत भक्तीत रमू लागल्या. पण सखाराम बुवांचं हे महात्म्य गावातील काही निंदकांना, कुटाळक्या करणाऱ्यांना मुळीच भावलं नाही. त्यांनी मग एक कुटील डाव रचून बुवांची फजिती करण्याचा बेत आखला. त्यांनी चैत्र महिन्यात बुवांना अखंड नामसप्ताह करण्याच्या भगरीस पाडलं. उलट पक्षी त्याचवेळी या नामसप्ताहात कुणी सहभागी होऊ नये म्हणून खरबूजवाडीचे रस्तेच त्यांनी अडवून ठेवले. दोन दिवस तहान भूक सारे देहधर्म बाजूला सारून बुवा एकटेच नाम स्मरत स्मरण करीत राहिले. पूर्ण सात दिवस बुवांना कोंडीत पकडून त्यांच्या जीवाशी खेळण्याचा निंदकांचा कुटील डाव सफल होऊ नये म्हणून स्वतः पांडुरंग कीर्तनकाराच्या वेशात रुक्मिणीसह खरबूजवाडीत हजर झाले. शिवाय बुवास विश्रांती मिळावी व देहधर्माची मुभा मिळावी म्हणून पांडुरंगाने तुकाराम महाराज, नामदेव महाराज या दोघांना नामसप्ताहास उपस्थित राहण्याचा निरोप दिला. तुकाराम, नामदेव या साक्षात्कारी संतांच्या उपस्थितीत नामसप्ताहाला गहिरा रंग चढू लागला. आपला बेत फसल्याचं पाहून निंदक कुटाळ लोकांनी पलायन केलं. चैत्र शुद्ध तृतीयेपासून नामसप्ताहाला येणाऱ्या भक्तांना भोजन प्रसाद देण्याची व्यवस्था स्वतः पांडुरंगाने केली. महादेव सिद्धही बुवांच्या सहाय्यार्थ खरबूजवाडीत ठाणं देऊन बसल्याने त्यांच्या सिद्धी कामाला लागल्या होत्या. भक्त भाविक मंडळी रोज बहुसंख्येने येऊन नामसप्ताहाचा आनंद लुटत होती. नामसप्ताहाच्या समाप्तीच्या दिवशी सखाराम बुवांच्या फजितीला पारावर राहू नये म्हणून निंदकांनी अमळनेरच्या आसपासच्या गावातून हजारो लोकांना भोजनाचं निमंत्रण अगोदरच देऊन ठेवलं होतं.
या निमंत्रणामुळे समाप्तीच्या दिवशी दूरदूरच्या गावाहून हजारो भाविक वारकरी दिंड्या घेऊन खरबुजवाडीस भेट देत होते. पण तिथली चोख व्यवस्था खुद्द पांडुरंगाने केली असल्याने त्या दिवशी अन्नदान महाप्रसादाचा सोहळाही दृष्ट लागावा असा होता. पांडुरंगाने बुवांची लाज राखली. निंदक कुडाळखोरांची तोंड काळी पडली. त्यांना उघडपणे तोंड दाखविण्यासाठी जागा राहिली नाही. बोरी नदीचा अवघा परिसर हरिनामाच्या गजराने दुमदुमून उठला. बुवांच्या ठाई असलेल्या ईशकृपेचा अनुभव सर्वांनी पाहिला होता. त्याची प्रत्यक्ष प्रचिती घेतली होती. नामसप्ताहामुळे बुवांची फजिती होण्याऐवजी त्यांची कीर्ती आणखी दूरवर पसरली. नामसप्ताह झाल्यानंतर ज्येष्ठ महिना आला. सखाराम बुवांना मग पंढरीच्या वारीचे वेध लागले. पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या दर्शनाची आस मनात दाटू लागली. यावेळी मात्र गंगूबाईंनी माहेरी न जाता खरबूजवाडीच राहायचं ठरवलं होतं. बुवांचे जिवलग भक्त टिंगभट गोविंदा लोटारी यांनी बुवासोबत वारीला जाण्याची तयारी सुरू केली. पण गंगूबाईंनी खरबूजवाडीस राहायचं ठरवल्याने त्याने बेत बदलला. ते गंगूबाईच्या सोबतीच राहिले. नानूबाई खरबूजवाडीस येऊन राहिल्या. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा आपण बघूया. हरये नमः. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर महाराज की जय.